नमस्कार मित्रांनो, बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ते कॉल येत आहेत की धुळे आणि नाशिक यांचं ग्राउंड झालेलं आहे, जे समृद्धी महामार्गावरती ग्राउंड झालेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत की कोणाला जास्त मार्क बी पडले की त्याला हा सर माझे चांगले मार्क आले तिथे ग्राउंडला, कोणी म्हणतंय की सर माझं ग्राउंड नाही किंवा ट्रॅक खराब आहे. बऱ्याच एका विद्यार्थ्यांनी हे पण केला मला मेसेज कॉल की सर यांनी ट्रॅक मुद्दाम विद्यार्थ्यांना फसवण्यासाठी किंवा खराब ट्रॅक होता असं तसं हे भरपूर काही आता ग्राउंड झाल्यानंतर ते होणारच आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह या गोष्टी येणार आहेत. सर्वात पहिले प्रश्न येतोय सर मेरिट किती लागेल आणि मेरिट लिस्ट कधी येईल, हा प्रश्न सर्वांचा विद्यार्थ्यांचा चालू आहे. आता प्रत्येकाला रिप्लाय देणं म्हणजे नाही पॉसिबल की दादा हे आता लक्ष द्या, मेरिट लिस्ट कधी लागेल. तर आता कालपास ग्राउंड संपलेला आहे, तुम्हालाही माहिती आहे धुळ्याचं ग्राउंड होतं. मग आता मेरिट लिस्ट आता ते लोक सर्वात पहिले हे तुम्हाला हे पण माहिती आहे की अख्खं महाराष्ट्रामध्ये जेवढे बी वनवृत्ताचे जेवढे चालू आहेत ग्राउंड डॉक्युमेंट चेकिंग यांच्या डेट बदललेल्या आहेत. ठाण्याच्या बी डेट बदलल्या आहेत विद्यार्थ्यांच्या आणि नागपूरच्या बी डेट बदललेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या. यांना जे 28 फेब्रुवारीच्या आत प्रोसिजर कंप्लीट करून नियुक्त्यांचा त्यांना सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने काम पण जोरात चालू झालेलं आहे. तर ठाण्याचं ग्राउंड डॉक्युमेंट विद्यार्थी चेकिंगला जात आहेत, तर ठाण्याचे तिथे पण ते बी सांगतायत की लवकरच प्रोसिजर ग्राउंडची लगेच होणार आहे. लक्ष द्या, ठाणेवाले पण बोलतायत, नागपूरवाले पण हे तेच चालू आहे, कोल्हापूरवाल्यांचं बी तेच चालू आहे, 3-4 ठिकाणी डॉक्युमेंट चेकिंग चालू आहे. म्हणून जेणेकरून जे बी आता जे ठाणे, नागपूर, कोल्हापूरवाले विद्यार्थी आहेत, तुम्ही दादांनो तुमचं ग्राउंड 17-18 तारखेपासून ग्राउंड चालू होऊन जाणार आहे कन्फर्म, जास्तीत जास्त 20 तारखेपासून. आणि तुमचं ग्राउंड 3-4 दिवसातच ग्राउंड आवरलं जाईल. 4-5 ग्राउंड ते करतील, जसं डॉक्युमेंट चेकिंगला ठेवलं तर 4-5 ग्राउंड करतील आणि फास्टमध्ये ही प्रोसिजर कंप्लीट करण्याचा प्रयत्नामध्ये आहेत. ठाणेवाल्यांना जे नाशिकचं ग्राउंड येण्याची शक्यता आहे, असं तिथं डॉक्युमेंट चेकिंगला विद्यार्थी गेला तर तिथले ते सुद्धा म्हणत होते की तुमचं ग्राउंड ठाणे नाशिकला होऊ शकतं म्हणे, नाशिकला ग्राउंड. शहापूरवाल्यांचा तिथं ते ट्रॅक दाखवलेला आहे, शहापूरचा बी तो ट्रॅक, मुलींचा ट्रॅक, ठाण्याचा ट्रॅक म्हणजे रेडी, म्हणजे असे त्यांची 4-5 ट्रॅक रेडी आणि फास्ट प्रोसिजर. आणि विथ आता जो गैरहजर आहे त्याला पण ते आता चान्स देत नाहीयेत की नाशिकवाल्यांनी गैरहजरवाल्यांना नंतर घेतले होते, 20, 30, 40 मुलं आले होते की सर आम्हाला जमलं नाही. पण ठाणे, नागपूर, कोल्हापूर आता गैरहजर त्यांनी स्पष्ट नोटीसमध्ये लिहिलेलं आहे की जे विद्यार्थी गैरहजर राहतील त्यांचा पुन्हा विचार केला जाणार नाही, हा एक स्पष्ट उल्लेख केलेला आहे. नाशिक आणि धुळ्याची मेरिट लिस्ट कधी येणार आहे, तर नाशिक आणि धुळ्याची 10 तारखेच्या आत तुमचं सर्व मेरिट लिस्ट ओके होणार आहे. लक्ष द्या, 10 तारखेच्या आत सर्व क्लिअर होणार आहे. तुमची व्यावसायिक चाचणी पण लगेच होणार आहे आणि तुमचं सर्व प्रोसिजर ते 20 तारखेच्या आतपर्यंत सर्व आवरलं जाणार आहे. नाशिक आणि धुळेवाले तुम्ही कृपया करून आता सर्वात पहिले तुमचा सर्च चालू आहे की कोणाला किती मार्क पडले, लक्ष द्या. हे माहिती आहे मला आणि तुम्ही मला कॉल करता, तुम्हाला माहिती आहे राहुल सर सत्य माहिती सांगतील की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना, माझ्याकडे विद्यार्थी एवढे कनेक्ट पण आहेत या भरती संदर्भात. मग मित्रांनो आता बघा, प्रत्येकाचं सर्वात पहिले ज्या पहिल्या दिवशी होतो मी, टॉपचे मार्कवाले मुली होत्या, बरोबर की नाही? मुलं पहिल्या दिवशी 250ची बॅच होती, त्या विद्यार्थ्यांशी पण माझं बोलणं झालं. जेवढे टॉपचे मार्क होते का 100 प्लस वाले विद्यार्थी 96 98 यांचा ॲव्हरेजली ग्राउंड किती पडलं माहितीये का? 50-60 70 एखादा विद्यार्थी आलेला आहे. 400च्या बॅचमधून 70 एखादा विद्यार्थी आलेला आहे. आउट ऑफ काय कोणी घेतलेलं नाही. पण जेव्हा ते 70 90च्या खाली लिस्ट आली का, 90च्या खालचे मार्कवाले 84 82 76 या विद्यार्थ्यांनी बरेच विद्यार्थी 60 मार्क तर घेतलेच आहेत, काहींनी 70 मार्क पण घेतलेले आहेत आणि असे काही विद्यार्थी आहेत की त्यांनी आउट ऑफ ग्राउंड घेतलेला आहे नाशिकला. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की सर ग्राउंड ट्रॅक अवघड होता, पण काही विद्यार्थ्यांनी आउट ऑफ मार्क घेतले. मग साहजिक आहे, ज्याचे जे प्रॅक्टिसनुसार ज्याचे जे मार्क घेतलेले आहेत. विथ पहिली बॅचला जी होती पहिली बॅच, अंदाज नव्हता ग्राउंडचा की कुठे चढ आहे कुठे उतार आहे, त्यांना तिथे थोडंसं प्रॉब्लेम आलेला आहे. विथ एक 92 मार्काची मुलगी आहे, तिला असं आणि तिचा आउट ऑफ मारलंय, म्हणजे तिचे 172 टोटल झालेले आहे नाशिकला. ऐकलं की स्पोर्ट मधून आहे ती, असं पण ऐकलं मी, लक्ष द्या, मला कळालं. तर मित्रांनो आता मेरिट जे पण होईल आता तुमच्या हातात नाही, ते तुम्ही तुमच्या जेवढी ताकद लावायची तुम्ही लावून दिलेले. म्हणून आता डायरेक्ट कोणालाच काही विचारू नका, काही सर्च करू नका की मेरिट कधी लागेल, लिस्ट कधी येईल. लिस्ट 10 तारखेच्या आत सर्व क्लिअर होणार आहे, लिस्ट लागून जाणार आहे व्यवस्थित. जेवढे क्वालिफाय आहे त्यांची पुढची प्रोसिजर व्यावसायिक चाचणी, जे विद्यार्थ्यांना 25 किलोमीटर, मुलींना 16 किलोमीटर, जे फक्त क्वालिफाईंग आहे त्याला काही मार्क वगैरे नाही आहेत. म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं, कारण की कसं आहे प्रत्येकाचा अंदाज, तुम्ही मागचा व्हिडिओ बनवला होता, तुम्ही मार्कांची टोटल बघितली असेल, खाली कमेंट आहेत बघा, भरपूर कमेंट आहेत, ज्यांनी बघितलं नसेल त्या कमेंट वाचून घ्या. त्या कमेंटमध्ये मी बोललो होतो की ऍक्च्युअल मार्क टाका, टाकलेले आहेत विद्यार्थ्यांनी. बऱ्याचशा विद्यार्थी ॲव्हरेजली स्कोर आहे 132, 30, 28, 140 या ॲव्हरेजली स्कोर आहे नाशिकचे किंवा धुळ्याचे पण. तर या पण काहींचा स्कोर 150 प्लस पण आहे, लक्ष द्या, काहींचा स्कोर 150 पण आहे. पेसावाले काहींचा विद्यार्थ्यांचा स्कोर 156, 158 एकूण स्कोर पण आहे, काहींचा 160 पण आहे. धुळ्यावाल्यांचा मला कॉल आला, सर 150 आहे काहीतरी EWS बोलला, होईल का? काही मुली होत्या 146 होईल का? आता लक्ष द्या, कारण की इथे जेव्हा कसं असतं, काही विद्यार्थी जे टॉपचे असते ते मार्क टाकत पण नाही कमेंट बॉक्समध्ये.
लक्ष द्या, टाकत पण नाही. पण तुम्हाला अजून अवघ्या 4-5 दिवसात सर दिशा क्लिअर होऊन जाणार आहे, जेणेकरून तुम्हालाही पुढच्या गोष्टी तुम्ही कामाला लागून जाणार आहे की याच्याने तुम्हाला राहणार नाही. पण एवढं सांगतो, 120, 122, 130 तुम्ही जास्त अपेक्षा करू नका, जेणेकरून लिस्टची सत्य आहे, सत्य तर पचवावं लागेल. सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे, सत्य गोष्टी पचवावं लागतील, काय तुम्हाला आशा ठेवत नाही. मेरिट 130 प्लसच राहील, लक्ष द्या, 130 प्लसच राहील मेरिट. कारण की नंतर ज्या ज्या मुली आहेत का 76, 72, 74, 78, 80 या मुलींनी 70-70 ग्राउंड टाकलेला आहे, आरामात टाकलंय. विद्यार्थ्यांनी पण 70चं ग्राउंड टाकलेलं आहे, 70 आरामात टाकलंय, 70, 60 म्हणजे 80च्या पुढे. म्हणून ते मेरिट तुम्हाला किती बी काही केलं ते 130च्या खाली येत नाही. मग 130च्या झाले की जे बी विद्यार्थी असेल तुम्ही नंतरचे नेक्स्ट एक्झामला फोकस करावा, कारण की पोलीस भरती आता तुम्हाला डिक्लेअर झाली, कन्फर्म झाली, 17,000 ती पदांची पोलीस भरती एकदम डिक्लेअर झालेली आहे. म्हणून ते बी आता तुमच्या डोक्यात संभ्रम नाही आहे की सर भरती होणार का नाही, ती एकदम कन्फर्म झाली डिक्लेअर. लक्ष द्या, समजतंय का? जे पण आता नाशिकच्या आजूबाजूला नाशिकचे व्हिडिओ बघत असतील माझे प्रिय मित्र, तर मी एक ऑफलाईन बॅच चालू केलेली, स्पेशल गणित बुद्धिमत्ता, सायंकाळी 7 वाजता बॅच असते. गरजू विद्यार्थ्यांनी या, मी कुठलाही असा डायरेक्ट विद्यार्थी घेत नाही की बाबा परत ये बैस तू, अजिबात नाही, बिलकुल टाइमपासवाला नाही. जो त्याला खरंच ओरिजिनल गरज आहे, त्याला खरंच शिकायचं आहे, जॉब करणारे जे विद्यार्थी आहे, तुम्ही सायंकाळी 7 वाजता जॉब करून सायंकाळच्या बॅचला या, तुम्ही गणित बुद्धिमत्ता कसाही विद्यार्थी आणा, मला प्रामाणिकपणे सांगतो, त्याला 1, 2, 3 मी म्हणता येत नसेल, तसं मी गणित 4 ते 5 महिन्यात बऱ्यापैकी ॲव्हरेजली करून देईल, चांगल्यापैकी, की जो 0 असेल त्याला ॲव्हरेजली स्कोअर करून देईल, कन्फर्म करून देईल. 6-7 वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभव तुम्ही तिथं पूर्ण झोकून देणार आहे. म्हणून जे आणि लाईव्ह ऑनलाईन पण मी बॅच लवकर चालू करणार आहे, जेणेकरून काहींना नाही पॉसिबल आपल्या परिवारात, त्यांना पण मी ते करणारच आहे. म्हणून आता तुम्हाला कळालं असेल, नागपूर हे जे एवढे पण आहे हे तुमचं सर्व प्रोसिजर 20 किंवा 25 तारखेच्या आत सर्व आवरला जाणार आहे. म्हणून तुमचा फोकस डायरेक्ट ठेवा की माझ्यासोबत फक्त 10 ते 15 दिवस राहिलेले आहेत. विथ ग्राउंडचं तुम्हाला काय कशा पद्धतीने तुम्हाला सर्व माहिती झालेली आहे, कशा पद्धतीने ग्राउंड चालू आहे, कशा पद्धतीने टोटल केली गेली पाहिजे, तुम्ही व्हिडिओ पण भरपूर पाहिलेत. म्हणून कृपया करून आता एकच माझं सांगणं आहे, कोणी निगेटिव्ह बोला काही बोला त्याच्याशी घेणं देणं नाही, कारण की आजपर्यंत आपण सत्य काम केलं तर शेवटपर्यंत तुम्हाला बोललो होतो साथ सोडणार पण नाही, माहिती देईल, कारण की व्हिडिओ वाट बघत असतात सर आमच्याबद्दल बोला. संभाजीनगरच्या तारखा बदललेल्या आहेत, 6 तारखेपासून, 5 तारखेपासून तर 6 तारखे, फक्त एक दिवस झाले, त्यांचं बी शेड्यूल येऊन गेलेलं आहे. तुम्ही आपल्या त्या नाशिकचा तो टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावर बघून घ्या, संभाजीनगरच्या पण शेड्यूल येऊन गेलेले आहे. म्हणून जेवढं जो पण आहे वनवृत्त तो 28 फेब्रुवारीच्या आत सर्व क्लिअर होणार आहे. म्हणून जे पण आता जे विद्यार्थी आहेत काही ठिकाणी लिस्ट पण लागतायत आता, म्हणून फोकस फक्त हे 3 जास्त मोठे आहेत, म्हणून हे तुम्हाला अवघ्या फक्त आजचे आहे 5-4 तारीख, तुम्हाला 12-13 दिवस उरलेले दादांनो, तुम्ही त्या पद्धतीने व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि व्यवस्थित जेवढे आणि लक्ष द्या. जे बी आता वनरक्षक मध्ये समजा बायच्या नाही नाही आता सर्वांचं काम तर होणारच नाही कमी, पण तुमची प्रॅक्टिस वाया जाणार नाही, कारण की ह्या फोकसने तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीला तुमचा स्पीड चांगला राहील. म्हणून एकच काम करा आता, जेवढं पण आता ज्यांना 130च्या खाली मार्क असतील, 130, 34, 40 असे काही पण असतील, म्हणजे 130च्या खालीच बोलतो, तुम्ही होप्स ठेवू नका, कारण की एवढं मेरिट कमी जाणार नाही. नाशिक नाही धुळे नाही का जागा कमी आहेत, म्हणून तुम्ही पुढच्या तयारीला लागून जा मित्रांनो. आणि पुढचे पण तुम्ही व्यवस्थित, जरी पण आता तुम्हाला चांगला स्कोर आलाय, जेव्हा फायनल लिस्ट येईल तेवढं सर्व कळून जाईल. फक्त एकच, कारण की एवढा विश्वास घेऊन एवढे कॉल येत आहेत अक्षरशः की सर नाशिकचं मेरिट किती लागेल, धुळ्याचं मेरिट किती लागेल, आणि ठाण्याचं ग्राउंड कधी होईल, कोल्हापूरचं ग्राउंड कधी होईल, नागपूरचं ग्राउंड कधी होईल, हे एकदम हा प्रश्न फिक्स झालेला आहे. म्हणून हा प्रश्नाचं उत्तर मी आता सांगून देतोय की या जो ग्राउंड यांचं जे बी ग्राउंड आहे ते 20 तारखेच्या आत सर्व होणार आहे आणि जे बी मेरिट लिस्ट लागणार आहे त्या त्या तारखेच्या आत नाशिक धुळ्याच्या लागून जातील. म्हणून कृपया करून आता जो बी काम करणं आहे, जे बी भरती येणारी भरती फोकस करायचा आहे. जल पोलीसच्या जागा निघणार आहेत, त्याच्यानंतर बॅट्समनच्या जागा निघणार आहेत, बॅट्समनचे व्हिडिओ टाकले, तुम्ही ते नंबर दिले सरांचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्याला गणित बुद्धिमत्ताची ऑफलाईन बॅच लावायची असेल तर स्पेशल गणित बुद्धिमत्ता 50 मार्क एकदम बेस्ट करून देईल. एकदम रोज 1.5 तास लेक्चर असणार आहे इव्हिनिंगला 7 वाजता. ज्या बी विद्यार्थ्यांना पॉसिबल असेल तुम्ही येऊन जायचं मित्रांनो, नक्की तुमचं गणित चांगलं करून देईल, भीती काढून टाकेल. आणि ऑनलाईनला पण मी लवकरच ऑनलाईनला पण घेणार आहे. अजून काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. लक्ष द्या, ह्या व्ह्यूज कमवण्यासाठी नाही किंवा कुठलं काही हा येण्यासाठी नाही, कारण की एवढ्या दिवसापासून व्हिडिओ टाकतोय आता मी व्हिडिओ, कारण की आता विद्यार्थ्यांच्या लिस्ट लागतायत, पण कॉल येत आहेत सर्वच विद्यार्थी, सर तुम्ही कृपया करून एक दिवस अडकून का व्हिडिओ टाका या भरती संदर्भात, यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून दादा वाटलं तरच फॉलो कर, नाही तर बिलकुल करू नको. विथ पहिलं टायटल, जो टायटल मी बोलतो तेच टाकतो, बघून घे, तुला वाटलं असेल बघ, नंतर बघू नको दादा. जेणेकरून फक्त एकच आहे, जे विद्यार्थ्यांना विश्वास आहे, एका विद्यार्थ्याने सुपर thanks म्हणजे लक्ष द्या, कुठले कार्य चांगलं वरानं दिसतं, 200 रुपये त्यांनी सुपर थँक्सने मला दिले, आपल्या कमेंटमध्ये तुम्ही दिसणार, म्हणजे ते 200 रुपयाची किंमत नाही, प्रेम हे कळतंय की अरे हा आपल्या कामाची पोच पावती चांगली भेटते आपल्याला. म्हणून कृपया करून तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा, जेणेकरून आता जे बी भरती झाले तुम्ही नंतरच्या भरतीला फोकस करा. पोलीस भरतीबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती देईल, पोलीस भरतीचं ग्राउंड लेवलला जाऊन कशा पद्धतीने काय असतंय, विद्यार्थ्यांचा कल कसा आहे कुठल्या जिल्ह्यात, आणि अशा भारी जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्याला जागा खूप चांगल्या तगड्या येत आहेत आता, म्हणून तुम्ही जिल्ह्यांना कशा पद्धतीने फॉर्म अप्लाय करतात विद्यार्थी ते पण व्यवस्थित सांगणार आहे. उद्या याचा न्यायालयाचा पेपर आहे तो रिव्ह्यू तो टाकणार आहे, जे बी कोणी असेल न्यायालयाचा फॉर्म भरला आहे त्यांनी उद्या बघा कशा पद्धतीने जे काही प्रश्न येत आहेत, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.